आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. शापोरा येथे रेंट कार अपघातानंतर गाडीतील पर्यटकांनी तेथून पळ काढला. या अपघातात रस्त्याच्या कडेला असलेल्या कुंपणाचं नुकसान झालं.
तूं सांग कितें आपणाचे डॅमेज फारीक कर म्हणून ते फारीक कर म्हणटले ते ताणें म्हणलें कित्याक काय फायदो ना. बाबा यो ना ना सारकें करून नाजाल्यार काय
तुम्ही कोण उलयता?
रोड मध्ये डायव्हर्शन डायव्हर्शन दवरूंकूच जाय.
हांगा येता म्हणटा न्हू तो, हांगा येता हांगा ते कवर करुया.
एक्शन घेयना आमी, तो येता आमी कॉम्प्रोमायज करता. हांव कितें म्हणटा,
तो येता न्हू हांगा, तेका हांगा आपय, पुलिशेन नाका, हांगा आपय तेका, हांगा आपय. आनी तुमी बाबा तो कितें करता बाबा, आयक म्हाजें
कोण उलयता?
गाडी येती, गाडी भरलेली तुका मागीर परत फोन करीत जाल्यार तूं उखलीत ना. आनी एक एक्सिडंट जाल्लो हालीं 4 दीस.
ना रे, म्हाका येवंक ना फोन. रमेश हांव शापोरा ज्यूस सेंटरा कडेन थंय रेंट अ कार हांगासर एक्सिडंट जाल्लो आसा आनी तो ड्रायव्हर आहा तो हांगासर पोवान गेला. लोकल सांगता की टायर्ड आसले, मारले आनी पोवान गेलेले. आतां ते गाडयेच्या ओनराक रावलात ते आतां.
पर्वरी येथे एका ट्रकनं दुचाकी चालक महिलेला धडक देऊन तिथून पळ काढला. या अपघातात कसिनोमध्ये काम करणारी महिला गंभीर जखमी झाली.
पर्वरी हांगा एक एक्सिडेंट जाला, हिट एंड रन जी एक नॉर्थ इस्टाची कोण तरी चेडू तेचे तेका हिट अँड रन एक ट्रकान धपको दिवला आनी तो धपको दिवन तो हांगासून पावलो. ती हांगा क्रॉस करताली या वयताली अजून आमकां खबर ना, बट तिका बरोच माल लागला तोंडाक. ही गाडी तुमी पळोवंक शकता. आतां एम्बुलन्सूय येयल्या. गाडीचे फुडले डॅमेज जाला आनी तिजे तोंडाकूय भरपूर लागला मार. सो एक जंक्शन, हो एक जंक्शन गुळ्या कडेन खूब डेंजर आसा पर्वरी हांगासर. सो हांगा एक्सिडेंट जायत आसता. आतां ते नॉर्थ इस्ट जे हांगा खंय कॅसिनो बिसिनो कामाक करतले तांकां मातसो माल लागलेलो आसा. सो ताका शी सिरियसली इंजर्ड. सो ती क्रॉस करताली. सो तशेंच हांगाचे स्थानीक लोकांचें म्हणणें आसा की जी ती क्रॉस करताली आनी दुसरे वाटेन ट्रक येतालो हाय स्पीड, ताका धपको दिवन ट्रक गेलो. So it's a clear cut that this is hit and run case. So हांगा CCTV footage पळोवंक शकता. हांगा CCTV camera लायिल्ले आसा. हांगा CCTV पळोवंक शकतले मागीर.
काणकोण महामार्गावर असलेल्या तीव्र वळणावर दुचाकी चालकाचा वाहनावरील ताबा जाऊन अपघात घडला. या ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली.
एक रातचो एक स्कुटर घेवन येतालो गोंयान येवपाक आनी काणकोण तालुक्या लोलये पंचायती कडेन गाबता म्हणटा ती हायवे नंबर 66 हे वॉल्त आसा तें खूब डेंजर आसा आनी हांगा जवळ जवळ 2 म्हयन्याक 6 ते 7 एक्सिडंट जाल्यात आनी तातूंत 2 जाण जाग्यार मेले जाल्यार 2-3 जाण मेजर जखमी आशिल्ले. हे वॉल्त वारंवार वाडयात म्हूण सरकारा कडेन लोक डिमांड करताले, पूण सरकार आनी PWD हाजेर व्हडलेशें लक्ष घालनाशिल्ल्या कारणान हांगा वारंवार एक्सिडंट जातात आनी एक्सिडंट जावपाचो एक स्पॉट जाला. राती 9:30 ते 10 वरांच्या सुमार कर्नाटकाच्यान एक स्कुटर घेवन गोंयान एकटे जालो आनी टर्नाचेर तेगेली मोटरसायकल स्कुटर टर्न जाली ना आनी ताणी स्ट्रेट हाडली आनी पळय ह्या मातयेचेर वयर चडयली आनी मातये वयल्यान हो सिग्नल बोर्ड आशिल्लो, हो फलक आशिल्लो, ह्या फलकाक पळय हांगा मेजर धपको मारला आनी ह्या दोनी गॅपा मदल्यान स्कुटर वचून तो हांगा पडला आनी हांगा फूल रगत पडिल्लें आसा. पूण एग्जॅक्ट कितें जालें हें खबर ना, पूण नाचता येना अंगण वाकडे अशी पण एक म्हण आसा आनी तीच परिस्थिती वारंवार ह्या टर्नार घडटा. हे टर्न जे आसा ते सॉलीड डेंजर आसा. हांगा वारंवार एक्सिडंट जातात. 2 म्हयन्याक 4 ते 5 एक्सिडंट जावन लोक सिरियस जाले, दोग तीग जाण मेले, पूण तशें कोणाकूय बी व्हडलेशें पडिल्लें ना, कारण स्पिडीचेर नियंत्रण दवरपाक कोणूच तयार ना आनी ताका लागून हो मेजर एक्सिडंटान ही स्कुटर बरी डॅमेज जाल्ली आसा. पूण हो आतां हाजें नक्की कितें जालां हें मात आमकां कळपाक शकलें ना. इन गोवा खातीर दुशांत प्रभुगांवकर, काणकोण.